प्रहार दिव्यांग सेलच्या वतीने छत्रपती संभाजीनगर शहरातील शहागंज येथील गांधी पुतळ्यापासून मोर्चा काढून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पिंडदान आंदोलन करण्यात आले यावेळी प्रहार संघटनेचे बच्चू कडू हे या मोर्चात सहभागी झाले होते यावेळी त्यांनी कन्नडचे तहसीलदार एस डी एम आणि उपजिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा केली यावेळी उपस्थित दिव्यांग आंदोलक आक्रमक होऊन जिल्हाधिकारी कार्यालयात घुसण्याचा प्रयत्न केला तसंच बच्चू कडू यांनी देखील जिल्हाधिकारी कार्यालयात घुसण्याचा प्रयत्न केला परंतु पोलिसांचा मोठ्या प्रमाणात फौज फाटा तैनात असल्यामुळे आज जाता आले नाही यावेळी या जिल्हाधिकाऱ्यांनी निवेदन स्वीकारण्यासाठी यावे अन्यथा आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात शिरणार अशी बच्चू कडू यांची आक्रमकता पाहून पोलिसांनी जिल्हाधिकारी कार्यालयाचे गेट बंद करून घेतले होते या सरकारनं दिव्यांगांचं कर्जमुक्त व्हावं त्याच्यावरचा भार मुक्त करावा याच्यासाठी ते पिंडदान केलेलं आहे आम्ही निवडणुकीच्या काळात नार्या ऐकत होतो बटेंगे तो कटेंगे हे काही तो सेफ आहे आता सेफ आहे दिल्लीत तुमचं सरकार आहे राज्यात तुमचं सरकार आहे मग आता कटला ना आमचा हिंदू बांधव दिव्यांग कटला मारलं कोण त्याला आणि मग अशा सगळ्या अवस्थेमध्ये फक्त मत घ्यासाठीच बटंगे तो कटेंगे आहे का सरकार तुमचं असताना ज्याला दोन पाय नाही हात नाही डोळे नाही त्याला आत्महत्या करायला हवं अशी वेळ होत आहे दोन लाखाचं कर्ज दहा लाख वसूल करताय तुम्ही कायदा आहे का नाही आहे दोन लाखाच दुप्टीपेक्षा जास्त वसूल करता येत नाही झोपलंय प्रशासन सगळं काही शिल्लक होते बजेट माहीत नाही अधिकाऱ्याला जिल्हा परिषदचं बजेट तीस कोटीचं आहे पाच ते पंधरा किमान दीड कोटी रुपये तरी खर्च करायला पाहिजे नाही केलंय श्रीकांत आहे ते कमिशनर एवढा माळ झालेला का बस अजूनही दहा कोटी खर्च केले नाही आणि एकाला एकच लाभ देऊ अधिकाऱ्याला चार लाभ चालतोय अधिकाऱ्याला वेतन चालतंय प्रवास भत्ता चालतोय भाडे भत्ता चालत आरोग्याचा भेटतोय आणि अपंगाला एकच भत्ता देणार एकच योजना देणार लाज का वाटत नाही आपल्या मतानच नियम तयार केलेले आणि हे आंदोलन हो याच्याचसाठी आहे खास करून सरकारसाठी आहे आपण बटेंगे तो कटेंगे असे म्हणत होते आज आमचा हिंदू दिव्यांग बांधव इथं कटला आहे तुमच्या धोरणामुळे बाकी राज्यामध्ये पाच हजार चार हजार रुपये मानधन आहे तुम्ही पंधराशे देत आहे दिव्यांग लाडकी बहिणीचे अर्ज तुम्ही दोन महिन्यात सगळ्याचे शॅंक्शन केले आणि दिव्यांग्याचे अर्ज पास करायला एक एक वर्ष लागते त्याने दोन दोन पाय दोन पाय ने त्यांना अशा प्रकारचा कारभार खपून घेतला जाणार नाही याचे आम्ही प्रजासत्ताक दिने एक आंदोलन केलेलं होतं आता आम्ही एकवीस मार्चला रायगडाच्या पायथ्याशी जिजाऊच्या समाधीजवळ चार पाच दिवसाचं चा उपोषण करणार आहोत त्याच्यानंतर रक्तदान करणार आहोत आणि ते झालं नाही तर मग मात्र मंत्रालयाच्या आजूबाजूनं घेरल्या जाईल आणि ते अतिशय उग्र आंदोलन आम्ही करू